वासोटा जावळीच्या जंगलातील एक अनोखं दुर्गरत्न. या गडाला व्याघ्रगड असंही म्हणतात. बिकट घनदाट जंगल आणि कोयनेच्या पाण्यातून वाट काढत मग दिसतो तो व्याघ्रगड. सोळाशे साठ मध्ये महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंगासाठी केला गेला, कारण येथील निर्जन व घनदाट अरण्य. जावळीच्या खोऱ्यातील असा हा दुर्गरत्न वासोटा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण चाललोय आज सातारा जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यामध्ये आपण दोन दिवस जाणार आहोत. आणि सातारा जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर आपण पहिले जाणार आहोत वासोटा. वासोटानंतर फिरून आल्यानंतर आपण नाईट कॅम्पिंग करणार आहोत तिथेच. आणि आपल्याबरोबर इथून दादा असणार आहे. दादानंतर मग आपले बाकीचे सगळे मित्रमंडळी आहेत ते दादरला भेटणार आहेत.
मी नसणार आहे.
मग आपण दादरला जाऊया आता इकडनं घरून घ्या. आणि हा बघा अदू, अदू मला शेगावला पण त्यांनी फसवलं मला, आणि आता वासोट्याला पण फसवलंय त्याने. हा बघा, हा बघा लपतोय लपतोय, हा बघा हा लपतोय. तो मला दरवेळी फसवत असतो. माझ्याकडनं ट्रेनची
अहो, काकाने नाही नेलं मला.
मला माझ्याकडनं ना दरवेळी ट्रेनची तिकीट काढून घेतो, पण यायच्या टायमाला आदल्या दिवशी दोन दोन तीन दिवस अगोदर कॅन्सल करतो माझ्याबरोबर.
वासोट्याला आम्हाला नाही नेलं.
चला मग मित्रांनो, आता जाऊया आपण दादरला.
वासोट्याला मला नाही नेलं.
चला मग निघूया आपण फटाफट, आपला थोडासा उशीर झालाय, वाजलेत आता सात.
वासोट्याला नाही नेलं काकाने.
हा चला, बाय बाय आदू, Bye bye.
बाय.
बघा दादाची पण पॅकिंग झाली, दोन दोन बॅग, आणि माझी इथे बॅग भरलेली आहे. चला मग आता आपण जाऊया दादरला. चला मग आता बघूया दहिसर बोरिवली कशी ट्रेन असेल ते. Bye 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 bye.
Bye.
चला मित्रांनो, निघूया फटाफट एकदम. आता रिक्षा पकडलेली आहे, रिक्षाने आता जाऊया आपण बोरिवलीला. मग बोरिवलीवरून बघूया आपल्याला कितीची ट्रेन भेटते ती. ती ट्रेन पकडून डायरेक्ट दादर. चला मग मित्रांनो, आता पोचलोय बोरिवली स्टेशनला. आता बघूया बोरिवलीवरून आपल्याला किती भेटते ट्रेन ती. हा सात एकची आहे ती, बघ आले. चला बघूया, भेटली तर बघितली ना, आता सात वीसची आहे, बघूया कितीची भेटते ती. आता पोचलोय दादरला आणि आता मेल पकडायला जातो. आता महालक्ष्मी एक्सप्रेस आपल्याला पकडायची साडेआठची. चला मग जाऊया. माझ्याबरोबर हा बोडा भेटलाय, तर पाणीची बॉटल बिटल घ्यायला आलेलो. आता बघूया बाकीचे सगळे आतमध्ये आहेत, मग चला जाऊया आतमध्ये. आपण चाललोय दहा नंबर प्लॅटफॉर्मला. मित्रांनो, आता आपली येणार आहे Mahalakshmi express one seven four double one. आपली गाडी आलेली आहे आता. मित्रांनो, आता आपली मेल चालू झालेली आहे.
बोलले ते भाई, खाना खाते वक्त दिखाने का भाई. मित्रांनो, आता आपलं जेवायचं तयारी चालू आहे. आम्ही आता जेवतो थोडा वेळ. बाकीचे जेवले ते तिकडच्या एस फाय मध्ये आहेत आणि एस फोर मध्ये आम्ही आता आता जेवतो. या मित्रांनो, जेवायला या. चलो बाय. आजा आजा भाई, खाना खाना. मित्रांनो, मी पराठे घेऊन आलोय, बागवे चपाती भाजी घेऊन आलेला आहे.
आणि मी रिकामा.
आणि हा बघा, हा आमचा एक रिकामा. आणि तुम्हाला सांगितलं कळसुबाईला पण खादड गँग आमचा हा असतो, खादड गँग वाला.
नाही, तो माझं नाव खराब केलं हा? कळसुबाईला.
चल.
काय आहे?
पराठा, पराठा चटणी. ए भाई, ले ले सुमित.
एक एक चपाती दे. एक ले ना.
अरे ले ले भाई, चलो भाई, खा रहे हो, खा रहे हो अभी, चलो.
ये घे ना. ए चपाती.
जेवण झालं, रील बनवून झाली आणि आता आम्ही झोपतो आणि मग भेटू आपण सकाळी साताऱ्याला. मग जर मध्ये उठलो तर आपण पुण्याला उतरणार आहोत. मग चला बघा, good night bye, good night, bye, good night.
Good night. इकडे इकडे इकडे.
हाँ भाई, हाँ भाई, इसको इसको ना वीडियो में बहुत आने का रहता है भाई. Good night, good night भाई. भाई, हे बघा, आमचा राक्षस झोपलेला आहे त्याचा.
Bye bye.
चला मित्रांनो, बाय बाय, आता भेटूया सकाळी. मित्रांनो, आता पोहोचलोय सातारा. मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि वाजलेले आता पावणे चार आणि आता मी सातारा स्टेशनला उतरलेलो आहे मित्रांनो. आणि आता इथून चाललो आता त्या साईडला, म्हणजे आम्ही जी प्रायव्हेट गाडी केली तिथून मग जाणार वासोटा, जिथे बुक केलेलं आहे तिकडे. चला मग आता जाऊया. ज्या आपण ठिकाणी एंट्री मारतो तो गेट आहे इथला. मग हे आत प्रतिम असं सव्वीस जानेवारी असल्यामुळे लायटिंग पण केलेलं आहे मस्तपैकी तिरंग्याची. हा सातारा स्टेशनच्या बाहेर आलो. बाहेरून आम्ही जे वासोटा रिसॉर्ट बुक केलेलं आहे, म्हणजे तिथली गाडी मागवली, ती गाडी आलेली आहे. मग आता इथून आम्ही जाणार गाडीनी रिसॉर्टला तिकडच्या. आणि बघूया आता किती वेळ लागतो. इथून अंदाजे दीड तास लागतो तिकडे जायला, पस्तीस पस्तीस चाळीस किलोमीटर आहे. मग बघूया आता, आता वाजले साडेचार, बघूया आपण आता किती वाजेपर्यंत पोहोचतो तिथे. ते आमची गाडी आलेली आहे. पावणे सात वाजलेत आणि उजाडल्याबरोबर यांची ॲक्टिव्हिटी चालू झाली खेळायची. तुम्ही नजारा बघू शकता, सकाळी सात वाजलेले आहेत आणि हा थंड वातावरण, समोरच सगळे नदी, नदीतून निघणारे धुके बघू शकता तुम्ही. मित्रांनो, सूर्य मगाशी दिसत नव्हता, आता सूर्य दिसतोय. मस्त अप्रतिम असा नजारा बघू शकता तुम्ही.
नाश्त्याची सुरुवात झाली आहे, नाश्ता चालू आहे. हे बागवे, नाश्ता कसा आहे?
मस्त,
एक नंबर असं गरमागरम.
गरमागरम आहे.
मग रे काय म्हणतो, नाश्ता बरोबर आहे? मस्त. आमचे खादड गँग आता खादडवाले आलेत आता. हा, आता भरपूर खाणार ते माणूस तो आता खादायला. हो.
भेटणार आहे उपमा, पोहे आणि अनलिमिटेड चाय.
हा हा मग तू आता किती खाणार आहेस?
बघू आधी एक प्लेट तर खाऊया, नंतर पुढचा विचार. नाही नाही, खावा, नंतर बघू आठवण.
हा, आपला खादडला आपण टॅग करतोय बरोबर. हा मित्रांनो, आता आपल्या वासोटा जायसाठी बोटे आलेल्या आहेत आणि आपली मंडळी पण तयार आहे. हे बघा, चला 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 फटाफट आता, चला चला फटाफट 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 एकदम.
ए रुके रुक, जा मत, वो बताएगा, रुक, एक ही साथ जाने का अपने. ए हाँ, रोहित.
मित्रांनो, आता बोटी चाललेलं आपण.
घेऊ का एकत्र घेताय? एकत्र फॉर्म घेऊ ना, वेगळं वेगळं व्हायचं.
चला आता बाकीचे पण येतात.
अरे गणपती बाप्पा, मूर्ती, अरे छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो, आता आपला वासोटा टाकला जायला सुरुवात झालेली आहे आता बोटीमधून. आमचा मगरे रील स्टार आहे.
मित्रांनो, पाऊण तासामधून आपण बोटीतून उतरून या साईडला आलेलो, वासोटा किल्ल्याच्या पायथ्याजवळ आलेलो आहे. आणि मग आता इकडनं आपण सुरुवात करणार ट्रॅकिंगला. बघू शकता किती गर्दी आहे ती. आता आपण पोहोचलोय मुख्य प्रवेशद्वारच्या तिथे. ते आपल्याला कोणते कोणते पक्षी बघायला भेटतील त्याचे फोटो लावण्यात आलेले आहेत. अर्धा पट्टेदार कोकिळ आपल्याला बघायला भेटेल इकडे. मित्रांनो, आता आपली ट्रॅकिंगला सुरुवात झालेली आहे. बघूया आता किती वेळ लागतो. आता साडे दहा वाजलेले आहेत आणि आता आपण बघूया किती वाजेपर्यंत वरती पोहोचतो ते. आधी भयानक जंगलामधून आपल्याला ट्रॅकिंग करायचे. मित्रांनो, हे बघा, अर्धी गाडी पुढे, अर्धी गाडी आपली मागे. आता सुरुवात झाली ट्रॅकिंगला. चला मित्रांनो, फटाफट आता आपण पण चला फटाफट फटाफट एकदम. मित्रांनो, आपण नदीजवळ आलो. नदीमध्ये आपण एंट्री मारल्यानंतरच आपल्याला इथे हनुमान मंदिर भेटेल बघायला. थोडं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला हनुमानची मूर्ती आणि गणपती बाप्पा बघायला भेटतील. गणपती बाप्पा जय श्रीराम. बघू शकता घनदाट जंगल किती आहे इथे. मित्रांनो, उभी चढण आहे एकदम. हे बघा, पूर्ण उभं चढायचं आहे.
मित्रांनो, पहिला स्टॉप घेतलाय. अर्धा तास चालू झाला, साधारण अर्धा तास दमलो आणि पहिला स्टॉप घेतलाय. अजून दोघं जण आमच्या खाली आहेत.
आले आले, कर कर कर.
मित्रांनो, बघू शकता हा छोटा मुलगा पण आमच्याबरोबर खालपासून वरपर्यंत आलेला आहे. आता दम खातोय तो, भरपूर दमला बिचारा.
सांगण्यासाठी यावं लागेल मी थांबतोय म्हणून.
बाबू दमलास रे? तुझं नाव काय आणि किती वर्षाचं आहेस?
अन्वित. सहा.
ओके, बघू शकता मित्रांनो, सहा वर्षाचा मुलगा पण ट्रॅकिंग करतो इकडे. मित्रांनो बघू शकता आता आपला डोंगर सरळ वरती चढायचा आहे. आपला एक तास ट्रॅकिंग झालेला आहे आणि अजून पंधरा मिनिटात आपण वरती जाऊ शकतो. चला बघूया अजून किती वेळ लागतो आपल्याला ते. खाली पूर्ण घनदाट जंगल, थोडं वरती आल्यानंतर आपल्याला सपाट भेटेल थोडासा. मित्रांनो बघू शकता ती नदी, कोयना नदी. कोयना नदीपासून त्या जंगलाच्या घनदाट जंगलामधून आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता बघू शकता एवढं आपण चाललेलो आहे आणि अजून थोडंसं वरती बाकी आहे आपलं. चला बघूया मग अजून किती वेळ लागतो ते. आता आपण पाच मिनिटात वरती जाणार आपण. वरती असा वरती डोंगर चढायचा आपल्याला. आता पोचलोय वासोटा किल्ल्यावरती आपण पोचलेलो आहे. इकडचा आपण परिसर बघू शकता. आणि इथे बघा पुढे आलेली गँग इथे बसलेली आहे सगळे. आपण वासोटा किल्ल्यावरती पहिलं भेटत आपल्याला हनुमान मंदिरचं मंदिर. मित्रांनो आम्ही दीड तास ट्रॅकिंग केली. दीड तासानंतर वरती वासोटा किल्ल्यावरती पोहोचलोय मित्रांनो. खूप मस्त मजा आली आणि आता बसलोय जेवायसाठी. हे बघा सगळे आले तर आता जेवायचे तयारी चालू आहे. तर आपण जेवूया आता, नंतर मग आपण किल्ला फिरणार आहोत.
हे मगरे काढ.
जेवायची सुरुवात झाली आहे आता.
ते तर नको, ते दोन्ही तर खराब केलं तुम्ही.
मित्रांनो जेवण झालंय आणि जेवण आता सगळे आडवे पडले तिथे. ही राजवाड्याची फक्त तटबंदी राहिलेली आहे फक्त, बघू शकता तुम्ही.
फिरून या इकडं असं.
राजवाड्याच्या पुढे जर आल्यानंतर ही दिसणारी तटबंदी आणि हा तिथून दिसणारा हा डोंगर बघू शकता.
आगे मत जाओ उधर भी गए वो लोग.
महादेव मंदिर.
मित्रांनो, हा पहिला सुळका दिसतोय तो वासोटा सुळका आणि मागचा सुळका दिसतोय तो नागेश्वर सुळका आहे.
महाशिवरात्रीला या तुम्ही, कार्यक्रम असतो लय जोरात. हो, आपलं तिकीट पण कमी असतं.
हा बघा चुन्याचा घाणा आहे मित्रांनो. आज जेव्हा किल्ले बांधायचे तेव्हा चुन्यासाठी चुन्याचा घाणा करण्यासाठी वापरत असे.
चुन्याचा का नाही हो, चुना अं, त्यावेळी
हे बघा, ही पाण्याची टाकी आहे इथे.
तर पाणी अं, स- पियाला वगैरे घ्यायचं म्हणलं तर घेऊ शकता, पण खराब आहे पाणी थोडं. तो समोरचा जुना वासोटा आहे, तो समोरचा जुना वासोटा, जुना वासोटा.
समोर दिसत हा
आणि इथं कडीलोट पॉईंट आहे. शांत थंड आहे.
शांत बसा, सात आवाज येतात रिटर्न माघारी ऐकायला बघा. हम्म. महादेव.
मित्रांनो, समोर बघू शकता हा विच्चूकडा आहे. हा बघा
जुना वासोटा आहे. तिकडे जायला रस्ता कुठे होता?
मित्रांनो, त्या नदीपासून आलेले तर ह्या इथपर्यंत आलो. असं हा पूर्ण जंगल आपण ट्रॅक करून इथपर्यंत वरपर्यंत आलेलो आहोत. त्यासाठी आपल्याला दीड तास गेला आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. आता परत आपण त्याच नदीमध्ये जाणार आहोत, कोयना नदी. मग तिथं आपल्याला वासोटा किल्ला खाली येईपर्यंत आपल्याला एक तास गेला. एक तासामध्ये सगळे रफारफ आलो, मस्त मजा आली फिरून पण आपल्याला. आणि आता आपण चाललेलो आहे आणि मग तिथे आपण आज नाईट कॅम्पिंग करणार आहोत. मग चला जाऊया आता आपण वासोटा रिसॉर्टला परत. मित्रांनो, आता परतीसाठी आपली बोट आलेली आहे. चला मग आता आपण बोटीने जाऊया. आता इथून आपल्याला लागतील पाऊण तास लागेल. चला मग आता परतीचा प्रवास करूया.